छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित इफ्तार पार्टीत विविध राजकीय नेतेगण आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठाननं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करून राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवलं. राजकीय तसंच सामाजिक या क्षेत्रातील विविध मान्यवरांनी यावेळी आपली उपस्थिती दाखवली. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक देवा उघडे यांनी सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी अयाज शेख, मुख्तार शेख, रशीद शेख, वसीम शेख, अरबाज शेख आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे राज सुरते, कांत उघडे, सचिन वाघमारे, विद्याधर पोटफोडे, विश्वास शिंदे आदींनी परिश्रम घेतले.
रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. त्या सोडून सर्व मुस्लिम बांधव, सर्व धर्मीय लोकांनी प्रतिसाद दिल्यावर सगळ्यांचा आभार मानून असा आपला स्नेह वृंदीत हो हीच सगळ्यांना अपेक्षा करून ही इच्छा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.